नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखादी दैवी शक्ती आपल्या पाठीमागे असेल किंवा ती आपल्याला मदत करत असेल तर ते आपण कसे ओळखावे, याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना त्यांच्या जीवनात अनेक दैवी मदत मिळत असते. काहींना जास्त मिळते तर काहींना कमी मिळते. असे काही संकेत आहेत ज्यांच्याद्वारे आपल्याला असे कळते की दैवी शक्तींनी चांगले काम केले आहे. आपल्या मनात असे प्रश्न पडतात की दैवी शक्ती आपल्याला मदत करत आहे किंवा आपल्या प्रार्थनांना आणि उपासनेला काही परिणाम होत आहे. हे सामान्य माणसांनी कसे ओळखावे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जे इतरांचे दुःख समजतात, जे वाईटापासून दूर राहतात, जे नकारात्मक विचारांपासून दूर राहतात, जे नियमितपणे आपल्या देवाची पूजा करतात किंवा जे पुण्यकर्म करतात त्यांना दैवी शक्ती मदत करतात असे मानले जाते आणि असे शास्त्रातही सांगितले जाते. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण योग्य मार्गावर आहोत तर नक्कीच दैवी शक्ती तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करणार आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, विद्वानांचे असे म्हणणे आहे की जर तुमचे डोळे दररोज ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच रात्री 3 ते 5च्या दरम्यान अचानक उघडले तर तुम्ही समजले पाहिजे की दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे, कारण हीच वेळ आहे जेव्हा देव जागृत होत असतात. जर तुम्ही तुमच्या बालपणापासून ते आतापर्यंत या काळात उठत असाल तर असे समजून जावा की कुठली तरी दैवी शक्ती तुमच्या पाठीमागे आहे किंवा ते तुम्हाला एक चांगला आत्मा मानून तुम्हाला या वेळेस उठवण्याचा संकेत देत आहेत. हे जीवन झोपण्यासाठी नाही, जगात तुम्हाला खूप काही करायचे आहे. या काळात सत्वगुण असलेले लोक आपोआप उठतात असेही म्हटले जाते. आयुर्वेदानुसार यावेळी वाहणारी वायू अमृतासारखी असल्याचे म्हटले जाते. जर तुम्ही एखाद्या मंदिराची किंवा एखाद्या दिव्य ठिकाणाची वारंवार स्वप्ने पाहत असाल तर तुम्ही तुमच्या स्वप्नात आकाशात उडत राहिलात किंवा स्वप्नात तुम्ही देवी देवतांशी बोलत राहिलात तर तुम्हाला समजले पाहिजे की दैवी शक्ती तुमच्यावर खूप दयाळू आहेत. जर तुम्हाला आगामी घटनांची माहिती असेल किंवा तुम्हाला पूर्वकल्पना असेल तर तुम्ही समजले पाहिजे की कुठली तरी दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे व तुमच्या पाठीमागे सतत उभी आहे.
किंवा कुठल्या तरी दैवी शक्तीने तुम्हाला वरदान दिले आहे. तुमची पत्नी, मुलगा, मुलगी आणि तुमचे कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या आदेशाचे पालन करत आहेत. ते सर्व तुमच्यावर प्रेम करतात, तुमच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात आणि तुम्हीही त्यांच्यावर तितकेच प्रेम करत आहात, तर तुम्ही समजले पाहिजे की नक्कीच कुठली तरी दैवी शक्ती तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. तुम्हाला जीवनात अचानक लाभ मिळेल तर तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नसेल आणि तुम्हाला सर्व काही अगदी सहज मिळत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की नक्कीच कुठली तरी दैवी शक्ती आपल्या पाठीशी आहे. काही वेळा तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे किंवा विनाकारण तुमच्या आजूबाजूला सुगंध येत असेल तरीही तुम्ही समजून जावा की अलौकिक शक्ती किंवा कुठलीही दैवी शक्ती तुमच्या आजूबाजूला तुमच्या मदतीसाठी सतत आहेत. तुम्ही पूजा करत आहात आणि तुम्हाला वाटले की अचानक एक सुखद वारा किंवा प्रकाशांचा किरण येतो आणि तुमच्या अंगात थरकाप उडतो. जर यापूर्वी असे कधी झाले नसेल तर समजा की देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. जमिनीवर राहत असतानाही कधीकधी तुम्हाला असे वाटते की एखादा ढग किंवा थंड हवेची झुळूक अचानक तुमच्या जवळून जात असल्याचे जाणवले तर तेव्हा तुम्हाला अलौकिक किंवा दैवी शक्तीने वेढले आहे. बऱ्याच वेळा पूजा करणाऱ्या व्यक्तीसोबत असे कधीतरी घडते. अचानक तुम्हाला एक तेजस्वी प्रकाशाचा किरण दिसला ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही किंवा अचानक तुमच्या कानात मधुर संगीत ऐकू येत आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटते की इकडे तिकडे कोणतेही संगीत वाजत नाही, तरीही कानात मधुर आवाज जाणवत असेल, तेव्हा आपण समजून जावे की तुम्ही दैवी शक्तीच्या सानिध्यात आहात. हे अशा लोकांसोबत घडते जे सतत त्यांच्या प्रमुख देवतांचा मंत्र जपत असतात. तुम्ही रात्री गाढ झोपेत असतानाही काही तुम्हाला असे वाटते की कोणीतरी मला हाक मारली आणि तुम्ही अचानक जागे झाले, पण नंतर तुम्हाला जाणवते की तेथे कोणीही नाही, पण तो आवाज तुम्हाला ऐकू येत असल्याचे जाणवले. असे तुमच्यासोबत अनेक वेळा घडत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की तुम्हाला कोणत्या तरी अलौकिक शक्तीचा आशीर्वाद लाभला आहे. अशा परिस्थितीत तुम्ही हनुमानजींचे ध्यान करून आभार मानले पाहिजे किंवा आपल्या स्वामी समर्थांचे नामस्मरण करून त्यांचे आभार मानले पाहिजे. तर मित्रांनो, आजची ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून शेअर करा व कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.